जाऊ. तुम्ही ज्या सभागृहामध्ये बसलाय त्याच्या मागे जे वडाचं झाड आहे त्याच्यावरती मला वाटतं नितेश राणेंनी सेल्फी पॉईंट केला होता आणि ते मोरही दिसत नाही, त्याची पिसही दिसत नाही आहे. मला वाटतं इथे जे वैभववाडी महाराणा प्रताप म्हणजे त्यांचे पूर्वज त्यांचं एक स्मारक केलं होतं, मला वाटतं त्यातली अवस्था काय केली आहे म्हणजे स्वतःच्या समाजाला सुद्धा फसवण्याचं काम या नितेश राणेने केलेलं आहे. फक्त या ठिकाणी स्टंटबाजी करणं एवढंच काम या ठिकाणी नितेश राणेंचं आहे. 34 वर्ष किंवा 10 वर्षाचा जर विचार केला, वैभववाडी नगरपंचायतीमध्ये आज इथे पिण्याचं पाणी मिळत नाही आहे. आजही 3-3 दिवसांनी पाणी येत आहे. हे यांच्या नितेश राणेचं काम आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर 4 दिवसांनी इथे त्यांचेच कार्यकर्ते टँकर आणतील आणि आपणच फोटो काढतील आणि सांगतील आम्ही आता तुम्हाला पिण्याचं पाणी दिलं आहे. पण ज्यांनी या वैभववाडीला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना उद्या या निवडणुकीपासून मतापासून वंचित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. वैभववाडीमध्ये जी जी धरणं आहेत त्या धरणांचे आजही जमीनदारांचे पैसे आज मिळालेले नाही आहेत. सन्माननीय राऊत साहेबांनी प्रधानमंत्री सिंचन योजनेमधनं अरुणा प्रकल्पासाठी मला वाटतं 200 की 250 कोटी रुपये आणले, त्याची टक्केवारी घेण्याचं काम या नितेश राणेंनी केलं. आजही त्याचे कॅनॉल होत नाही आहे. ठेकेदारांना त्रास देणं, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे नितेश राणेंचं या ठिकाणी गणित आहे. या ठिकाणी जे काय 58 बूथ वैभववाडीमध्ये आहे त्या प्रत्येक इथल्या कार्यकर्त्याला म्हणजे त्यांचे कार्यकर्ते म्हणजे ठेकेदार, या प्रत्येक ठेकेदाराला त्यांनी टार्गेट दिला की तुम्ही हा खर्च करायला पाहिजे. आणि म्हणून ह्या भागातले रस्ते जे काही वाहून जातात, उद्या जून महिन्यामध्ये पहिला पाऊस लागल्यानंतर काल परवा डांबरीकरण जे रस्ते होत आहेत त्याच्यावरती खड्डे पडण्याचं कारण असेल तर इथल्या आमदाराची असलेली टक्केवारी. आणि म्हणून असले टक्केवारी करणारे आणि इथे सांगतायत की मी असा विकास करणार तसा विकास करणार, टक्केवारीच्या पलीकडे काही करू शकत नाही. आज या ठिकाणी 2014 मध्ये या ठिकाणी विजय सावंत आमदारकीसाठी उभे राहिले होते. आज सांगतायत की सुशांत नाईकनी सांगितलं की 500 कारखाने आणणार आहोत म्हणून नारायण राणे सांगतायत. 2014 मध्ये विजय सावंत या ठिकाणी साखर कारखाना आणणार होते, त्यालाही या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलं. जो ऊस या जिल्ह्यामध्ये 1.25 लाख टन कणकवली वैभववाडीमध्ये येत होता आणि आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करोडो रुपये येत होता, आज 1.25 लाख टन असलेला ऊस आज 60,000 टनावरती आलेला आहे. फक्त निवडणूक आली की ऊसाचा कारखाना, मला वाटतं प्रमोद जठार असतील, नितेश राणे असतील, 2019च्या या इलेक्शनमध्ये आम्ही साखर कारखाना आणणार म्हणून सांगितलेलं. आता मला वाटतं 4.5 वर्ष झाली, अद्यापही मला वाटतं साखर कारखान्याचं भूमिपूजन झालेलं नाही.
असलेल्या जो कोण या ठिकाणी उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न करील त्याला विरोध करण्याचं काम ह्यांनी केलं. ह्या जिल्ह्यात जे काय चांगलं करायचं असेल तरी आम्ही, आणि सगळ्यात वाटोळं करायचं असेल तरी आमच्याशिवाय कोणी या जिल्ह्याचं वाटोळं करायचं नाही, असा एक तर्मी कार्यक्रम या राणे कुटुंबियांचा आहे. आणि आज ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, फक्त सांगतात की आम्ही रस्ते फक्त असतील, ODR असतील, स्टेट हायवे असतील, ग्रामीण भागातल्या जाऊन रस्त्याची पाहणी करा. आजही ग्रामीण भागातल्या रस्त्यांना या ठिकाणी पैसे दिलेले नाही आहेत. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे, आज राऊत साहेबांनी 10 वर्षामध्ये केलेलं काम आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पोहोचवण्याचं काम या मिंदे गटाने केलं, त्यावेळी राऊत साहेब सन्माननीय उद्धवजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि म्हणून त्यांचं बक्षीस म्हणून उद्या आपल्याला मशाली समोरचं बटन दाबायचं आहे. आज सांगतायत की आज आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांना, भाजपचे कार्यकर्ते फिरतायत की आम्ही किसान सन्मानचे 4-4 महिन्यांनी 2000 रुपये देतो, म्हणजे महिन्याला 500 रुपये. ही काय तुमच्यावरती मेहरबानी नाही आहे. आज तुमच्याकडनं खतावरती 12% GST घेत आहेत, सिमेंटवरती 28% GST घेत आहेत, स्टीलवरती 18%, मला वाटतं सर्व याच्या वस्तूंवरती GST घेत आहेत. GST वरती प्रत्येक व्यक्तीकडनं 20,000 25,000 रुपये त्या ठिकाणी घेत आहेत, वसूल करतायत आणि त्यातनं तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये देत आहेत. आणि आज बीजेपीचे कार्यकर्ते सांगतात आम्ही किसान सन्मान 2022 पर्यंत प्रत्येकाला पक्क घर देणार होतं. तुमच्या गावात किती जणांना घर दिलं तेही तुम्ही विचारा. दुसरी टीव्हीवरती जाहिरात लावतायत, आयुष्यमान भारत योजना, 5 लाखाचा विमा आम्ही मोफत देणार. माझं या ठिकाणी चॅलेंज आहे, एका व्यक्तीला जरी 100% उपचाराचे पैसे मिळाले असतील तर त्याचं नाव भारतीय जनता पक्षाने जाहीर करावं. मला वाटतं फक्त टीव्हीवर बघण्यासाठी जाहिरात लोकप्रिय आहे, प्रत्यक्ष माणूस ज्यावेळी आजारी पडेल त्या आजारी पडलेल्या माणसाला या मोदींच्या जाहिरातीचा काही उपयोग होत नाही आहे. आणि म्हणून उद्या 7 मेला जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करायचा असेल, वैभववाडीमध्ये इथल्या आमदारांनी ज्या काही भूलथापा मारलेल्या आहेत, इथल्या ग्रामपंचायत आणि नगरपंचायत, मला वाटतं स्वतःच्या कार्यकर्त्यांवरती नितेश राणेंचा विश्वास राहिलेला नाहीये. त्यांची स्वतःची विसर्जित झालेली महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते इथल्या कार्यकर्त्यांवरती वास ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा तेच पाठवलेले आहेत. म्हणजे इथले जे कोण समजतात स्वतःला तालुका प्रमुख, मोठे मोठे नेते स्वतःला जे समजतात त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी स्वाभिमान पक्षाचे त्या ठिकाणी रोजंदारीचे आज या ठिकाणी कार्यकर्ते या वैभववाडीमध्ये आहेत, रत्नागिरीमध्ये, जिल्ह्यामध्ये आहेत. येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहोत की आज अशा प्रकारचे कार्यकर्ते येऊन दडपशाही आज या ठिकाणी धमक्या देण्याचं काम करून किंवा वेगवेगळ्या प्रकारचं काळं धन प्रयत्न करतील. आज या ठिकाणी ही सभा पाहिल्यानंतर प्रत्येकाजवळ जातील आणि तुम्हाला काळ्या धनाचा असेल तुम्हाला धमक्या देण्याचा प्रयत्न करतील, पण हा मतदारसंघ सन्माननीय राऊत साहेबांनी या 10 वर्षामध्ये दहशतमुक्त केलेला आहे. आणि म्हणून आपण कोणी दहशतीखाली न वावरता येणाऱ्या 7 मेला या ठिकाणी राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला 34 वर्ष मागे नेण्याचं काम केलं आहे, त्यांना आपण पुन्हा मागे नेण्याचं काम करून मशाली समोरचं बटन दाबून सन्माननीय राऊत साहेबांना आपण विजयी करूया, एवढी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.